नमस्कार. आपल्याला माहीतच आहे की शासनानं अत्यंत महत्त्वाकांक्षी अशी मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण योजना जाहीर केलेली आहे. लातूर शहर महानगरपालिकेमार्फत या योजनेचे फॉर्म भरण्यासाठी लातूर शहरामध्ये एकूण 37 ठिकाणी सुविधा केंद्र आपण स्थापन केलेले आहेत. माझं लातूर शहरातील पात्र महिलांना या ठिकाणी आवाहन आहे की आपण मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा ऑनलाईन पद्धतीनं ज्यांना शक्य आहे त्यांनी फॉर्म भरावा. ज्यांना ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म भरता येणार नाही अशा पात्र महिलांनी महापालिकेमार्फत सुरू करण्यात आलेल्या नजीकच्या सुविधा केंद्रावर जावं. त्या ठिकाणी महापालिकेच्या कर्मचाऱ्यांकडे आवश्यक कागदपत्रांसह परिपूर्ण अर्ज भरून द्यावा आणि महापालिकेमार्फत आपला अर्ज त्या ठिकाणी ऑनलाईन सादर करण्यात येणार आहे. मी पुनश्च एकदा लातूर शहरातील पात्र महिलांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण या योजनेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.